नंदुरबार नगरपालिकेच्या प्रचारसभेत माजी खासदार डॉक्टर हिना गावितांचा विधान परिषदेचे शिवसेनेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्यावर हल्लाबोल. निवडणूक प्रक्रिया चालू असताना उमेदवारांना धमकावण्याचं काम केले जात असून पैशांच्या जोरावर आम्ही निवडणूक जिंकू असा संदेश शिवसेना उमेदवार देत असल्याचा आरोप माजी खासदार डॉक्टर हिना गावितांनी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्यावर केला आहे. नगराध्यक्षपदाचे उमेदवार अविनाश माळी व प्रभाग क्रमांक वीसच्या नगरसेवक पदाच्या उमेदवारांची माळीवाडा येथे प्रचारसभेत डॉक्टर हिना गावित बोलत होत्या. नंदुरबार नगरपालिकेची निवडणूक माहोल दिवसेंदिवस तापत चालला आहे. भाजप आणि शिवसेना यांच्यातील राजकीय कलगीतुरा अधिक तीव्र होत असून यानिमित्त एकमेकांवर आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडत आहेत. भाजपकडून शिवसेनेवर जोरदार टीका करण्यात येत आहे. यावेळी माजी खासदार डॉक्टर हिना गावित, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा सुप्रिया गावित, भाजप तालुका अध्यक्ष दीपक पाटील, नगराध्यक्षपदाचे उमेदवार अविनाश माळी यासह प्रभाग वीसचे उमेदवार उपस्थित होते. पुढे बोलताना भाजपाच्या माजी खासदार डॉक्टर हिना गावितांनी शिवसेनेवर निशाणा साधत, मी खासदार असताना प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना भेटून घरकुल योजना नंदुरबार जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात आणली, परंतु नगरपालिकेच्या विरोधामुळे प्रधानमंत्री आवास योजना शहरी भागात पूर्णपणे पोहोचू शकली नाही. नगरपालिकेचे काही पदाधिकारी मुद्दाम अडथळे निर्माण करून सामान्य नागरिकांना घरकुलापासून वंचित ठेवण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप त्यांनी थेट आमदार चंद्रकांत रघुवंशी यांचे नाव घेत केला. यावेळी भाजपचे तालुकाध्यक्ष दीपक पाटील यांनीही मनोगत व्यक्त केले. भाजप आणि शिवसेनेमधील थेट लढतीमुळे वातावरण चांगलेच तापले आहे. दोन्ही पक्ष एकमेकावर कुरघोडी करण्याची एकही संधी सोडत नाहीत. भाजप विकासाचा मुद्दा मतदारांना पटवून देत आहे, तर शिवसेनाही प्रत्युत्तर देण्यासाठी सज्ज आहे. नंदुरबार नगरपालिकेची निवडणूक जसजशी जवळ येत आहे तसतसे वातावरण अधिक तापेल अशी चिन्हे स्पष्ट दिसत आहेत. जनता कोणाला कौल देते ही आता तीन तारखेला समजणार आहे. सुनील माळी, Shri news, नंदुरबार.
आपले गावित साहेब दोघं हाताने असे देता, घ्या तुम्ही. मी खासदार होती तेव्हा मी पण गॅस वाटले, इतके गॅस वाटले की देशात आपण नंबर वन आलोय. अडीच लाख गॅस आपल्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये आपण दिले. वेगवेगळ्या योजना आपण या जिल्ह्यामध्ये लोकांसाठी देतो. शहरामध्ये आपल्याला विकास कामं करत असताना हे लोक अडवतात, आपल्याला एनओसीया देत नाही, आपल्याला त्रास देतात. त्यामुळे आता आपल्याला यांना थांबवायचंय आणि त्यासाठी एक अत्यंत चांगला उमेदवार आपल्या पक्षाने दिलाय, अविनाश भाऊ माळीच्या.